हॅलो, नमस्कार शेतकरी बंधूंनो. पोर्टेबल स्प्रे मशीन हे इंजेक्टर म्हणता याला. तर हे इंजेक्टर आपण घेतलेलं आहे. कधी कधी काय होतं की इंजेक्टर आपण मोटर चालू केली पण एअर पकडल्यामुळं दोन्ही मोटर चालू होतात पण पाणी ओढत नाही. तर अशा वेळेस आपण काय करायचं ते बघणार आहोत. बघा, आता हे आपण फुटबॉल पाईप पाण्यामध्ये टाकलेलं आहे. हे बघा, सिंगल मोटर चालू केलेले आहे, पाणी ओढत आहे. दुसरी मोटर चालू केली पण पाणी ओढत नाही. तर अशा वेळेस आपण काय करायचं आहे, तर याचा एअर कसा काढायचा बघणार आहोत. याद्वारे तर हा एअर निघणार आहे, हे पण चालू होणार आहे. फक्त आता ही मोटर चालू करायची तुम्हाला. बघा, आता अशा पद्धतीनं चालू बंद चालू बंद बटन केले की हा एअर निघणार आहे तुमचा. बघा, अशा पद्धतीने हा एअर निघालेला आहे. तर अशी ट्रिक वापरायची आहे आणि जरी याच्याने सक्सेस नाही झालं तर हा फुटबॉल पाईप काढायचा आहे, दोन्ही बटन ऑन करायचे आहे आणि हे बॉटलने पाणी याच्यामध्ये प्रेस करून पाणी टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमचा एअर निघणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण एअर काढलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.